फोनवर त्यांनी त्या कॅबिनेटमध्ये आपले फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, सर्व पक्षांच्या नेत्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी या चार पदरीकरणाला त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. असे अनेक कामं त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. 10 वाजून 10 मिटलेला आहे. दादांचा सगळ्यात आवडता कुठलं काम होतं तर ते 10 वाजून 10 ही वेळ अतिशय महत्वाची होती आणि ते 10 वाजून 10 या ठिकाणी झालेले आहेत. तर सर्व मान्यवरांना पहिल्यांदा मी या ठिकाणी अशी विनंती करतो की सुरुवातीला सरपंच येत आहे तर तोपर्यंत सुरुवातीला मी या ठिकाणी आमचे लक्ष्मीकांत तवले यांना अशी विनंती करतो की आपण दादाकडे अनेक वेळा गेलेला आहात, मला माहित आहे तुम्हाला फार दुःख झालेलं आहे, पण 2 मिनिटात या ठिकाणी तुम्ही त्यांना श्रद्धांजली व्हायची.
ही लावला जातो. पण स्वर्गीय अजितदादाच्या समोर मला एकच हे लावू वाटतं की कामाचा माणूस, काम हे त्यांच्यासाठी एक व्यसन होतं की सकाळी 6 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत. मी त्याचा एक स्वतः साक्षीदार आहे की मला सकाळी 6:15चा टाइम दिला होता एकदा. तर दादाच्या कामाचा जर हे बघितला तर सर्वसामान्य कार्यकर्ता असेल किंवा कोणी असेल, माझं तर असं म्हणणं आहे की आज महाराष्ट्रातून मंत्रालयात जाणाऱ्या सर्वसामान्य माणसाचा कोणता डिपार्टमेंट असेना, विभाग असेना, त्या विभागात जर काम त्या मिनिस्टर कोण किंवा कोणत्या त्या खात्याच्या अधिकारी कोण झालं नाही तर शेवटचा आशेचा किरण कोण होतं तर अजितदादा होतं. असेल किंवा दररोजच्या भेटीगाठी असेल, आज काल ज्या दिवशी जे दुःख निधन झालं अजितदादाचं त्या विमानात, तर त्या विमानात सुद्धा शेवटच्या याच्यात सुद्धा अजितदादा कामच करत होते.
निघून गेले. वेळेनं असं करायला नाही पाहिजे होतं दादा, तुम्ही जायला नाही पाहिजे होतं. मागील मुरुडसाठी काही आंदोलन करताना दादांच्या बरोबर काही क्षण व्यतीत करता आले आणि दादाला पाहण्याचा मला त्याची अनुभूती मिळाली. सगळ्यात पहिल्यांदा आता सरांनी सांगितल्याप्रमाणे 17 सप्टेंबरला ते.